नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सखीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत आहे. दिवाळीमध्ये खूप सारं गोड खाल्ल्यानंतर आपल्याला काहीतरी नमकीन तिखट खाण्याची इच्छा होते, म्हणूनच आज आपण पाहणार आहोत काजू आकाराचे खारे शंकरपारे. साहित्य बघून घेऊयात. इथे मी घेतले दोन वाटी मैदा, त्याचसोबत आपल्याला अर्धी वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे, पाव वाटी रवा लागणार आहे. पुढे मी इथे घेतलेलं आहे एक चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, एक चमचा चाट मसाला, एक चमचा मिरची पावडर. मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पुढे घ्यायचं आहे तीन चमचा तूप, तेल घेतलं तरीही चालेल. अतिशय कमी साहित्यामध्ये आपली ही रेसिपी होते. इथे मी आपले सर्व साहित्य परातीमध्ये काढून घेते. मैदा, त्यानंतर घ्यायचं आहे गव्हाचं पीठ, रवा, मसाले टाकून घ्यायचे आहेत, मिरची पावडर आणि चाट मसाला, जिरा आणि ओवा टाकून घ्यायचा आहे. ओवा थोडा मी क्रश करून घेतलाय आणि पुढे मी चवीपुरतं मीठ टाकून घेते. थोडं पीठ पसरवून घेऊयात आणि यामध्ये मी आता थोडं तूप टाकून घेते. तूप टाकल्यानंतर आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप सर्व पिठाला छान असं लागलं गेलं पाहिजे. इथे तुम्ही बघू शकता तूप पिठाला व्यवस्थित असं लागलं गेलंय. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचंय. अतिशय सोपी आणि अगदी कमी वेळात बनणारी ही रेसिपी आहे. पीठ छान असं मळून झालेलं आहे. पीठ हे थोडं सैलच मळायचं आणि अर्धा तासासाठी हे मी बाजूला करून ठेवून देणार आहे, जेणेकरून आपला रवा आहे हा पिठामध्ये छान असा मुरला जाईल. हे पीठ मी अर्धा तासासाठी असंच ठेवलं होतं. आता मी एक दोन ते तीन मिनिटं छान असं मळून घेणार आहे आणि याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता मी हे गोळे बनवून घेतले. आता आपण हे लाटून घेऊयात. सर्व बाजूने एकसारखी पोळी लाटून घ्यायची आणि थोडी जाडसरच ठेवायची. आता आपण याच्या पाऱ्या पाडून घेऊयात. पाऱ्या पाडण्यासाठी मी हे एक झाकण वापरते. तुमच्याकडे जर या आकाराचं काही साचा असेल तर तुम्ही वापरू शकता. या प्रकारे आपल्याला काजू आकाराच्या पाऱ्या पाडून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता किती छान पारी पडली आहे. अशाच प्रकारे मी सर्व पाऱ्या पाडून घेते. किती छान पाऱ्या पडतात बघू शकता तुम्ही. काजू पाऱ्या अगदी परफेक्ट पाडून झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊयात. इथे पाऱ्या तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि नेहमीप्रमाणेच तेल तापलं आहे की नाही हे बघण्यासाठी थोडंसं पीठ त्यामध्ये सोडून बघायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता तेल तापलेलं आहे. आता आपण पाऱ्या तळून घेऊयात. पाऱ्या कढईमध्ये सोडल्यानंतर थोड्या हलक्या हाताने त्यांना सेपरेट करून घ्यायचं आहे.
पाऱ्या तळताना गॅस हा मध्यम आचेवर ठेवायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित तळल्या जातात. इथे आपल्या पाऱ्या तळून झालेल्या आहेत. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याच प्रकारे आपल्याला सर्व पाऱ्या या तळून घ्यायच्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया अशा छानशा रेसिपी सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.